राज्यात नगरपालिका आणि नगरपरिषदांच्या निवडणुका लागल्यानंतर राज्यातलं राजकारण सध्या ढवळून निघालंय. अनेक लढती राजकीय नेते यांना त्या कारणानं चर्चेत आलेत. मात्र चिखलदरा नगर परिषदेत निवडणुकीच्या निमित्तानं हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळतोय. एका दिवसात सर्वच उमेदवारांनी चमत्कारिकपणे आपले अर्ज मागे घेतले आणि त्यानं काय घडलं तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मामे भाऊ अल्लाद कलोती हे बिनविरोध नगरसेवक म्हणून निवडून आले. मात्र त्याचवेळी देवेंद्र फडणवीस या ठिकाणी दमदाटी आणि गुंडागर्दी करत कलोती यांना बिनविरोध निवडून आणण्याचा आरोप जो आहे तो काँग्रेस नेते यशोमती ठाकूर यांनी केलाय. नेमकं काय घडलं तर भाजपकडून अल्लाद कलोती यांना उमेदवारी देण्यात आली. खुद्द मुख्यमंत्र्यांचे भाऊच मैदानात म्हटल्यावर सर्वांचं लक्ष तर ते वेधणारच. त्यामुळे या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं आणि मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्र्यांनी ही लढत होणार नाही आणि भाऊ बिनविरोध नगरसेवक व्हावा यासाठी काय करता येईल ती सर्व जबाबदारी आमदार रवी राणा यांच्यावर सोपवली आणि रवी राणा यांनी फिल्डिंग लावत रातोरात खेळ बदलला. काँग्रेसचे उमेदवार शेख इर्शाद शेख जमील शेख यांच्यासह नत्तू खडके आणि नामदेव खडके यांनी ऐनवेळी निवडणुकीतून माघार घेतली. त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध ठरली आहे. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी आमदार राणा यांना फोन करून शुभेच्छा दिल्या. मात्र निवडणूक व्हायच्या आधीच अल्लाद कलोती यांचा विजय झाला, ते बिनविरोध निवडून आले. मात्र या सर्व प्रकारानंतर देवेंद्र फडणवीस या ठिकाणी दमदाटी आणि गुंडागर्दी करतायत, मुख्यमंत्री पदाचा दुरुपयोग करत आहेत, उमेदवारांना धमक्या देत आहेत, पैसे दिले जात आहेत. भाजपमध्ये ओरिजिनल लोक कमी आणि भाड्यानं आणलेले लोक जास्त आहेत. कलोती यांचा जर पराभव झाला असता तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नाचक्की झाली असती आणि त्यांनी याच भीतीतून लोकांना दमदाटी केल्याचा आरोप यशोमती ठाकूर यांनी केलाय. त्याच वेळेस आमदार रवी राणा यांनाही त्यांनी धारेवर धरलंय. या सर्व गोष्टींमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि रवी राणा हे सत्तेचा दुरुपयोग करत असल्याचं त्या म्हणाल्या. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा letsupp marathi.